राम राम. आज बाजारात गेली, मस्त हिरवीगार ताजी मेथी दिसली. मोह अजिबात आवरला गेला नाही, त्यामुळे एक जुडी घेतली. वाटाणे ज्याला मटार म्हणतात अगदी स्वस्त होते, त्यामुळे ते देखील घेतले. बटाटे घरातच होतेच. नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण माझ्या घरी करतात तशी कुठलंही वाटण घाटण न करता आलू मेथी मटारची भाजी पाहणार आहोत. भाजीत मेथी हिरवीगार दिसायला हवी, त्यासाठी खास टिप. रेसिपी खरंच खूप खास आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
त्यासाठी इथे मी फ्रेश एक जुडी मेथी घेतलेली आहे, कोवळे वाटाणे आणि त्यानंतर 2 बटाटे घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपल्याला मेथी निवडून घ्यायची आहे, त्यानंतर वाटाणे सोलून घेऊ, बटाटे चिरून घेऊ. चला आता भाजी करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया साधारण 1 चमचा तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी.
मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये घालूया जिरे. जिरे छान फुलले आहे, आता यामध्ये घालूया हिंग. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्यानंतर सालं काढून बटाटे मी कट करून घेतलेले आहे आणि पाण्यात ठेवले होते, ते घालू आणि व्यवस्थित तेलामध्ये बटाटे परतून घेऊ. बटाटे साधारण 2 मिनिटं मी तेलामध्ये परतून घेतलेले आहे. आता यामध्ये मटार घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून बटाटे मटार शिजवून घेऊ. साधारण 5 ते 6 मिनिटं झालेले आहे.
बटाटे आपण पाहू तर मस्त
तर बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि वाटाणे पण शिजलेले आहे. यापेक्षा आपल्याला बटाटे जास्त नाही शिजवायचे, कारण आपण मेथी घालून पुन्हा एक वाफ काढणार आहोत, म्हणजे बटाटे त्यात व्यवस्थित शिजल्या जातील. आता यामध्ये आपण एक एक करून सगळे मसाले घालू. सगळ्यात आधी यामध्ये मी घातले आहे 2 लाल मिरच्या. तुम्ही फोडणीत मिरच्या घातल्या तरी चालतील. 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद घालून सगळे मसाले आलू मटारसोबत परतून घेऊ. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये धणेपूड, गरम मसाला घातला तरी चालेल.
आता इथेही मी एक मेथीची जुडी स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतली होती आणि रोळीवर मी निथळत ठेवली होती, म्हणजे जितका एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं निघून जातं. व्यवस्थित आपण वाटाणे आणि बटाट्यासोबत मेथी मिक्स करून घेऊ. खूप छान लागते ही भाजी, पटकन होते. टिफिनसाठी किंवा तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणासाठी केली तरी ही भाजी खूप छान लागते. मेथी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे किंचित थोडीशी साखर. साखर घातल्यामुळे काय होतं, भाजीचा हिरवापणा आहे तो टिकून राहतो. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर इथे मी सेंधव मीठ वापरलेलं आहे, हे आरोग्यासाठी खूप छान असतं. आता साखर आणि मीठ आपण व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. आता यात आपल्याला पाणी वगैरे काहीही घालायचं नाहीये. आणि रंग पण बघा, वा काय मस्त सुरेख आलेला आहे हिरवागार.
साधारण मेथी मी वटाणे आणि बटाट्यांसोबत 1 ते 1.5 मिनटं परतून घेतलेली आहे आणि मेथी पण छान शिजलेली आहे. गॅस बंद करूया. तर इथे मस्त आलू मेथी मटर अशी चविष्ट भाजी बनवून तयार आहे. गॅस बंद करूया.
तर यात आपण लसूण आणि कांदा अजिबात वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा भाजीला अप्रतिम चव आहे. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.